जमाते इस्लामी हिंद Solapur यांच्या संयुक्त विद्यमानाने ईद मिलन कार्यक्रमचे आयोजन. सर्व मानवजात एकाच जोडप्याची संतान आहे. आपला देश विविध जाती, पंथ, धर्म व विविध आस्था बाळगण्याचा एक कुटुंब आहे. हा महान समुदायामध्ये सांप्रदायिक सद्भावना जपण्यासाठी आणि प्रेमबंधू वाढवण्यासाठी ईद मिलनचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला प्रमुख वक्ते म्हणून डॉक्टर रफिक सय्यद पारनेर, संत साहित्याचे गाळे अभ्यासक आणि इस्लामिक विचारधारेचे पाईक व प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर शंकर नवले, प्राचार्य, सिंहगड अभियांत्रिकी महाविद्यालय, केगाव, Solapur. आणि या कार्यक्रमाला यावेळी सर्व जातीय भाऊ बहिणी हे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज Solapur शहरामध्ये फडकुले हॉलमध्ये सर्व धर्मियांसाठी जमाते इस्लामी हिंद तर्फे रमजान ईद निमित्त ईद मिलनाचा कार्यक्रम घेण्यात आला आणि या कार्यक्रमामध्ये सर्व धर्मीय बंधू भगिनींनी उत्स्फूर्तपणे हजेरी लावली. खरं तर आपल्या देशामध्ये अनेक जाती धर्माचे लोक शेकडो वर्षापासून एकत्र राहत आहेत, गुण्यागोविंदानं राहत आहेत, प्रेमानं राहत आहेत, बंधुत्वाने राहत आहेत. हा बंधुभाव वृद्धिंगत करण्याकरता अशा प्रकारच्या कार्यक्रमांची नितांत गरज आहे. ईद मिलनाच्या माध्यमाने हाच संदेश समाजाला देण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. पैगंबर साहेब म्हणाले, मी तुम्हाला सांगतो, नमाजपेक्षा, हजपेक्षा, जकात म्हणजे दान धर्म करण्यापेक्षा आणि अगदी रमजानच्या महिन्यात महिनाभर रोजे ठेवण्यापेक्षाही श्रेष्ठ असं एक सत्कर्म. लोक म्हणाले, जरूर सांगा कोणता आहे ते. पैगंबर साहेब म्हणाले, जोडा त्या दोन भावंडांना ज्यांच्यामध्ये वाद आहे, या दोन भावंडांमध्ये मिलन घडवा, हे श्रेष्ठतम सत्कर्म आहे. आणि याद राखा की दोन भावांमध्ये मिलन घडवण्याऐवजी जो कोणी वाद लावून देईल त्याचं हे दुष्कृत्य एवढं नीच आहे की ज्याच्या फलस्वरूप त्याच्या साऱ्या सत्कृत्यांवर पाणी फिरलं जाईल. म्हणजे माणसांना जोडणं, खरं धर्म काय आहे? माणसं जोडण्याकरता धर्म आहे. जो जोडतो तो धर्म आहे आणि जो तोडतो तो धर्म नाही, तो अधर्म आहे. अशा पद्धतीनं आजचा जो हा मिलनाचा कार्यक्रम सर्व धर्मियांमध्ये झाला, खरं याची आज आपल्या देशाला नितांत गरज आहे. आणि साधू संतांनी हेच काम केलेलं आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेवटी भजन करून गेले की या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे. ही दुवा मागितली, वर मागितला, पण त्यांनी प्रयत्नही केले. आपण नुसतं ते म्हणतो, प्रयत्नात आपण कमी पडतो. प्रयत्नात आपण कमी पडलं नाही पाहिजे. आपण सर्वांनी मिळून जर प्रयत्न केले तर निश्चितपणे या भारत भारत एक संघ राहील, एकात्मता राहील, इथे बंधुता राहील, परस्पर प्रेम राहील. धन्यवाद. तो प्रश्न जो आहे ना तो.
येस, आज या फडकुले सभागृहामध्ये जो ईद मिलानच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सामाजिक सलोखा राखण्यासाठी सर्व धर्मियांना एकत्र बोलवून माणूस म्हणून आपण कसं जगलं पाहिजे यासाठी डॉक्टर रफिक सय्यद पारनेर अहमदनगरचे त्यांनी येऊन अतिशय सुंदर असं मार्गदर्शन केलं. सर्व धर्मियाचे लोक या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी जे मार्गदर्शन केलं ते मार्गदर्शन करत असताना कुराणच्या काही दुवा त्यांनी सांगितल्या, त्याचबरोबर तुकाराम महाराजांच्या गाथा आणि तुकाराम महाराज, तुकडोजी महाराज आणि साधारण सर्व संतांनी जे आपल्याला काही शिकवण दिलेली आहे ती शिकवण काय सांगते तर माणसाने माणसाशी माणसासारखं वागावं आणि एक माणूस म्हणून कसा घडला पाहिजे यासाठी वेगवेगळ्या शिक्षण संस्था आहेत. प्रत्येक शिक्षण संस्थेमध्ये विद्यार्थी घडतो, पण एक माणूस म्हणून चांगला घडण्यासाठीची जी काही शाळा आहे त्याचं एक खूप चांगलं आज त्यांनी व्याख्यान दिलं. खरं तर अशा प्रकारचे कार्यक्रम आपल्याला सामाजिक सलोखा राखण्यासाठी नेहमी व्हावेत अशी अपेक्षा व्यक्त करतो. आज जमाते इस्लाम यांनी खूप छान असा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि पुन्हा एकदा डॉक्टर रफिक सय्यद सरांचे आभार मानून हा कार्यक्रम खूप छान झाला असं मी सर्वांना सांगतो. आणि अशा प्रकारचे नेहमी भविष्यात जे कार्यक्रम होतील सर्वांनी अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित अटेंड करावेत, जेणेकरून आपण स्वतःचे आपले काही कर्तव्य आहेत, घटनेने आपल्याला दिलेले जे काही कर्तव्य आणि अधिकार आहेत ते सुद्धा आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने कळू शकतात असं मला वाटतं. हा खूप छान कार्यक्रम झाला. आयोजकांनी मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.